फवारणीकरिता पहिल्या दिवशी पाण्याने ड्रम भरून ठेवला असता समाज समाजकंटकाने त्यामध्ये तणनाशक औषध मिसळल्याने शेतकऱ्याने दुसऱ्या दिवशी त्या पाण्याचा वापर फवारणीसाठी केला. मात्र मोठ्या प्रमाणावर सोयाबीन वाढत असल्याचे दिसून येताच शेतकऱ्यावर दुःखाचा डोंगर कोसळला आहे. सविस्तर वृत्त असे की अचलपूर तालुक्यातील वासनी बुद्रुक या गावातील शेतकरी शेतीवर आपला उदरनिर्वाह करीत असताना दुबार पेरणीचे संकट सहन करून दत्तात्रय व्यवहारे यांनी पीक उभे केले. मात्र पीक जोमात असताना त्यांनी फवारणी करण्यासाठी एक ड्रम पाणी भरून ठेवले होते. दुसऱ्या दिवशी त्या पाण्याने फवारणीला सुरुवात केली. मात्र त्याच दिवशी चारही एकरावरील सोयाबीन पीक जळत असल्याचे निदर्शनास येताच त्यांनी औषधीच्या कंपनी अधिकाऱ्याला सविस्तर माहिती दिली. ही आमची समस्या आमच्या औषधाने झाली नसून अज्ञात समाजकंटकाने या पाण्यात तणनाशक औषध मिसळले असल्याचा प्राथमिक अंदाज त्यांनी व्यक्त केला. याबाबत कृषी विभागाला माहिती कळवण्यात आली आहे. घटनेची माहिती मिळताच अनेक शेतकऱ्यांनी शेतीकडे धाव घेतली व घटनेचा निषेध व्यक्त केला. उत्तम ब्राह्मणवाडे, Vidarbha News, Amravati.